मला पता.
ए पिलू ये.
हो पता ही.
झालं? कोण नाही आलं ना?
नाही.
अरे तू कुठे बसलाय? ते काय केलंय?
तिकडे.
सर जा, तू हे घे जा तोपर्यंत. हाय, नमस्कार सगळ्यांना. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. साडेचार.
नमस्कार. पहिली लाईक डाऊन, thank you ताई. आवाज येत नाही का आहे? ओके. श्री स्वामी समर्थ दत्तू दादा. लाईक केलं, लाईक. ओके. तिकडे हे बहिणा काढला ना बहिणा दादा, नको तेच काम. हे बघ, इथनं तोडलं नंतर तोडलं नंतर.
नाही नाही नाही.
होय होय होय, हे बघ ना, तुटला बघ. धर फेकून दे, तुटला. इकडे. जय भीम ताई, जय भीम दादा. प्रशांत दादा, जय भीम. हो, जेवली. तर मराठीमध्ये सगळ्यांनी कमेंट करा. राम राम दीदी, राम राम ज्ञानेश्वर दादा. मराठीमध्ये कमेंट टाका. लाईक करते आहे दोन. ओके. कुठून बोलत आहेस गो? रत्नागिरीवरून. मराठीमध्ये कमेंट करा.
मम्मी हरवतेस काय त्याला? मम्मी हरवतेस काय? होय, हरवतेस काय?
मेरा मराठीमध्ये कमेंट करा.
मम्मी हरवतेस? छान दिसते का? छान दिसते.
नको नको नको. एक केस कापायचे तुला, लगेच काढायचं.
हाय नमस्कार. लाईक डन, thank you दादा, लाईक केला आहे, thank you ताई. हाय बोला ताई. बोला सीमाताई, बोला सीमाताई. हाय ताई, बोला बोला सीमाताई. नमस्ते, जय श्रीराम. ओ इकडे इकडे कपडे घाल, कपडे व्यवस्थित करू दे इकडे. हो काय करते? हे घालतेस, बेल्ट लावतेस पिलू? हेअर बेल्ट लावतेस ना पिलू? हो. काय झालं? बघू दे इकडं कर. पिलू इकडे धर, इकडे ना, बुटं घालायचे तिकडे लवकर. घाल तिला शूज. दादा घालतोय, दादाला सांग इकडे. तुझी जात कोणती? बोल, काय म्हणतेस, कशी आहेस? मस्त सीमाताई, तुम्ही कशा आहात? आणि जातपीत लाईव्ह घ्यायची नाही बरं का. तुमच्या जातीबद्दल कोण काय बोलत ते चालेल का? काय कोणाच्या जातीबद्दल काय बोला विचारायचं नाही तर लाईव्हवर बरं का. जात कोणती आणि हे कोणती, जात विचारून यायचं असं लाईव्ह तर लाईव्ह यायचं नाही. धर. मारतील की तुला लोक जाती विचारायला लागलायस तर. पिलू धर.
रामकृष्ण हरी ताईसाहेब, रामकृष्ण हरी. अभिमन्यू दादा, रामकृष्ण हरी. अशोक दादा, ताईसाहेब जय भीम, जय भीम. सत्यजी दादा जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अशोक तुला मस्ती आली का? बघा ना. या चहा प्याला. हो चालू द्या सत्यजी दादा चहा तुमचा. ए जय श्रीराम, सियाराम, जय सियाराम. ताई नीट समजव, घाण बोलते. सीमाताई काय करायचं असल्या कुत्रांना सांगा. सीमाताई असल्या कुत्रांना काय करायचं सांगा. असल्या कुत्रांना भर चौकात घेऊन कुत्र्यासारखं मारून फासावं लटकावायला पाहिजे, माहिती आहे का? Like done, thank you. ताई नीट समजव. आणि जात पण विचारा आलाय हरामखोर कुठला. हा कुठल्या जातीचा आहेस रे तू हराम्या? काय रे भाडखावा, कुठल्या जातीचा आहेस? नालायक नीच कुठला झालेला. फालतू कमेंट करायची असेल नालायक पण भडव्याने थांबू नका इथं, बरं का. तुमची फालतू कमेंट घ्यायला येत नाहीत आम्ही. आमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही टाकत का आमचा आम्हाला मोबाईल घेऊन दिला नाही बरं का. का आमच्या पोरांना सांभाळत नाही तुम्ही कुत्र्यानो. एवढंच जर आहे ना तर स्वतःच्या बायका पोरांना लावा धंद्यावर, बसवा तिथं. नालायक झालेला. आणि माझ्या लाईव्ह येऊन कुणा कुठल्या लेडीज लेडीजला घाणघाण बोलायचं नाही बरं का हरामखोरानो. स्वतःच्या आई बहिणीची इज्जत करायची का? कुत्र्यांना स्वतःच्या आई बहिणीची इज्जत नाही, दुसऱ्यांची करत नाहीत. नीच कुठले. एवढाच तुला लवलवत असं ना इकडे कापून टाकते बेल्या. हरामी मेला. कोणी वाकड बोलले त्या आईला सीमाताई ना घाण बोलला हरामखोर.
मयुरी ताई काय झालं? सीमाताईना त्यांनी त्या अशोकने घाण घाण पाठवलं. हरामी कुठला हा एक भडवा. अरे तुझ्या ना गांडी काढीन बाहेर आणि वडीन कापून टाकीन बघ भडव्या तुला पण. नीट कमेंट नाही केली सर भाड खावा. अरे एवढं जर तुमचं उडतंय ना तर घ्या आई बाप आई बहिणीला घेऊन झोपा तिकडं हराम्यानो. हरामी कुठले. स्क्रीनशॉट मारून स्क्रीनशॉट मारून घेते ह्याचा कुत्र्याचं. अरे किती जण जेलमध्ये सडतायत. अरे तुम्हाला जर तुमच्या एवढीच गांडीला खाज आहे ना तर जेलमध्ये सडा कुत्र्यानो. कुत्र्यां जेलमध्ये जेलमध्ये किती लेडीज पण तसंच घाण कमेंट करतात ना, लेडीज पण जेंट्स पण किती जे लोक जेलमध्ये सडतायत माहितीये का तुला? हा हराम लावडा कुठला. नीट बोलायचा. माझ्या लाईव्हवरती येऊन कुठल्या लेडीजला मला किंवा माझ्या कुठल्या लेडीजना एकही शब्द घाण बोलायचं नाही. भाडखावानो. सरळ काढलेली नाही आईबापानी. एका एकाच आईशीला लागलं नाही एक बाप, सतरा बापाचे आहेत. त्याला कोणच काही बोलले नाही. एका बापाचा नाही आहे तो सीमाताई, एका बापाचा नाही. त्याच्या आईला दुसरा पण कमेंट करतो ना तो पण एका बापाचा नाही कुत्रा. असं रस्त्या रस्त्याने काढलेले असल्या ना ह्यांना, रस्त्या रस्त्याने स्वतःच्या आईला लागलेले आहेत बरं का कुत्र्यानो तुम्हाला. अरे तुमची लायकी काय असेल? स्वतःच्या आई बहिणीची इज्जत काढता, जन्मदात्या आईची पण इज्जत काढून घेताय. अरे किती लायकी असेल तुमची. तुमच्यासारख्या नराधमाला कुणी जन्माला घातलं रे हरामखोरानो. हा हो ब्लॉक केलं प्रणव दादा. नमस्कार मयुरीताई, त्यांच्या पण बहिणीला मी पार्टी पाठवतो थांबा. हरामखोर कुठले. माझ्या लाईव्हवरती येऊन माझ्याच ले माझ्याच लेडीजना घाण घाण बोलतात. का मारलंस तिला?
खाते चॉकलेट होते.
ये गप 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 बाळा, गप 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 गप, काय नाही झालं, गप. ताई कोण तो अशोक आणि तो दुसरा कोण तो नालायक होता एक. या कसा घा गावेल हर्ष दादा मला. त्याच्या बहिणीला मी महाराष्ट्रात ब्रा आणि गिफ्ट करतो. सीमाताई, मयुरीताई शांत व्हा, घ्या विषय सोडून. सीमाताई त्यांची I D करून ठेव, त्याला मी बरोबर घेतो. हिचं नाव खराब करू नको ताई. आईचं नाव खराब करू नको तर कमेंट करणाऱ्यांनी पण नीट करायचं. कसं केलं तर सीमाताईंना कमेंट, हा नीट कमेंट करायचे करताना पण. आईचं नाव खराब करू नको म्हणजे लाज वाटत नाही. ज्यांनी ज्यांनी कमेंट करतात त्यांना लाज वाटत नाही तर आम्हाला कशा लाज वाटली पाहिजे? हा एका बापाचे नाहीत म्हणूनच असे घाण घाण कमेंट करतात ना. एका बापाचे असं केलं असतं का घाण घाण कमेंट? नसतं केलं ना. तुम सगळ्यांच्या आई बहिणी आहेत तसेच आम्ही पण आहोत ना, कुणाच्या तरी बहिणी, आई, बायको, मुलं, लेकरांच्या आई वगैरे. नीट कमेंट करायची ना त्यांनी पण. लागेल कोणी दुसऱ्याच्या आई बहिणीची आई किंवा इज्जत करत नाहीत. बघा ना ताई कुठून बोलत आहात? रत्नागिरीवरून. हाय ताई, हाय, नमस्कार ताई. मी पळत पळत आलो तुझ्या लाईव्हला. ताई मी पळत आलो तुझ्या लाईव्हला. ओके युवराज दादा, मी आलो ताई. हो का अनिल दादा? हा बा आला हाय जान करायला भडवा. ह्याच्या बा ह्याच्या बहिणीला आई हा बहीण असेल, बायको असेल ना, तर ह्याच्या बायकोला बहिणीला प्रपोज करा कुत्र्याच्या. नका तुम्ही असे बोलू. ओके हर्ष. अरे पण असते रे बोलण्याचे. काय झालं ताई? सीमाताईना घाणघाण बोलून गेला तो अशोक. सीमाताई त्यांची आपण कंप्लेंट करू. वकील साहेब तुम्हालाच प्रकरण हाताळावं लागेल. सात नंबर लाईक डन केले आहे. तुला करतो ना ताई. खूप असतील ते हो, त्यांचे सायबर पण कंप्लीट करू. हाय विनय दादा, नमस्कार. ब्लॉक करा. ब्लॉक केलं, ब्लॉक केले, ब्लॉक केले. ताई मी पळत पळत लाई लाईक केले. ओके लाईक डन कलाप्पा दादा, thank you Kalappa दादा, धन्यवाद. Thank you नम्रता ताई. सीमाताई, अभि दादा नमस्कार. सीमाताई तो कुत्रा दिसला ना कुठला लाईव्हवर, त्याला सोडायचंच नाही असल्याला. हो अभि अभि दादा.
ओके ताई, त्याला शाप द्या. श्राप देऊन श्राप देऊन त्यांना काय होणार आहे? कुत्र्यांना त्यांच्या कर्माची फळं ती भोगतील, आज नाही उद्या भोगणारच आहेत दुसऱ्याचं वाईट करून. सीमाताईला कोण काय बोलला? सीमाताईला बोलला आणि दुसरा मला पण बोलते की भडवा हरामखोर कुठले. स्वतःच्या आई बहिणीची इज्जत सोशल मीडियावर काढतात ते काढतात, दुसऱ्यांचं पण बोलतात तिथं. जसं का आम्हाला देऊन ठेवली नाही काय कुत्र्यांनी. अरे कु कुठून तुम्ही आहे, कुठून आम्ही आहे, काय कमेंट करायची तुम्हाला? कमेंट करून घाण बोलून काय फायदा आहे ते तरी सांगा कुत्र्यानो. हां, ते तरी सांगा ना, तुम्हाला काय मिळतं ते? दुसऱ्याच्या आई बहिणीची होय, आई बहिणीची मला काय भेटतो? अरे जसं तू स्वतःच्या आई बहिणीला लागतं ना तसं दुसऱ्यांना पण लागतं रे, समजलं का? आणि माझ्या लाईव्हवरती माझ्या लेडीजची माझ्या लेडीजला वाईट कमेंट करायचे नाही, मी आधीच सांगून ठेवलं. माझ्या वाट्याला जायचं नाही अजिबात कुणीच. मयुरी ताई टेन्शन नका घेऊ. ताई रत्नागिरीला हापूस आंबे आहे भाव काय? अडीच हजार रुपये शेकडा आहे. रोज एक ना एक लाईव्हवर आहे. बहिणीचा कचरा करतात, लाज वाटत नाही. जे आपल्या बहिणीला मानतो तसंच दुसऱ्याची बहीण माना, नाहीतर आपलीच बहीण जाईल नाकाला काळं घासून. जाणारच आहे, जाणारच आहे असल्यांची कुत्र्यांची. सर्व ताई दादांसाठी सोडताना ता सोड नाही मी. दोन दिवस झाले लाईव्ह नाही, आता वेळ भेटत नाही. आणि आलाच लगेच नीच. ताई अशोक कुठे राहतो? आता मामाला काय माहिती हो कुठे राहतो. हाय, झालं का चहा पाणी? हो, सगळ्या ताईंची शाप द्या त्यांना. नमस्कार, चहा झाला का? हो, चहा झाला. अमोल दादा नमस्कार. जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र. सीमा ताई नको टेन्शन घेऊ, जाऊ दे, कुत्रे येतात भुंकून जातात. मयुरी ताई, सीमाताई काय बोलला तो तुम्हाला तो कुत्रा, ते तरी सांगा कुत कुत्रानो.
हा
नाही यार, असं कसं डायरेक्ट पाठवू शकतात? जाऊ द्या सीमाताई, असला नालायकांकडे लक्ष देत नाही, द्यायचं नाही. ते गंद्या नालीचे किडे आहेत. <laughs> ते गंद्या नालीचे किडे आहेत, किडे किडे घाणेरडे. त्यांचा किडा लय वळवळतोय, त्याला असं कापायचं काय करायचं तर मी बरोबर करते. त्यांचं लय उडायला लागले ना तर मी कापते, सरळ घेऊन कापते. फक्त त्यांनी समोर यावं माझ्या. मर्दांगी दाखवतात ना, त्यांनी समोर या फक्त माझ्या. कसं कापून हातात देते ना तर फक्त बघा. लय लवलवतोय किडा तर नाही किडा बसवला नाही काकाचा तर नावच सोडून देते. नमस्कार ताई, झालं का चहा पाणी? नाही दादा, चहा करायचं आहे, लय टेन्शनमध्ये आहात आज. संतोष दादा बघा ना, तो अशोक कसा कमेंट करून गेला, नीच वाला होता तो अशोक. नालायक लोक असतात, सोडा त्या माणसाला बद्दल. बाकीचे छान गप्पा मारायला लागले आहेत. त्याला ब्लॉक करा ताई. हो, ब्लॉक केलं, नालायकाला ब्लॉक केलं, ब्लॉक केलं त्याला. एकाला एक जोडीला येतात कुत्रे, एकाच्या एक जोडीला. अहो एवढी आमची लाईव्ह भारी असते ना सीमाताई, एकदा एकदा एवढी भारी लाईव्ह असते ना, बापरे विचारू नका. ए काय केलंस ग? हा वाईट कमेंट करून गेला ना, त्याला कोणी बोललं नाही ना तर मग अजून त्यांची मजाल वाढते बरं का. मग त्याला ब्लॉक करा की केलं की ब्लॉक. दीड दाढीवाल्याच्या घरी कमहा. स्वतःच्या बहिणीची स्वतःच्या बहिणीची इज्जत करत नाही तर आपण कोण? बरोबर आहे ना विनय दादा. मी कधीच घाण बोलले नाही. मी एक डॉक्टर आहे, असली गलिच्छ भाषा कधीच वापरत नाही. पण आता जर कोण घाण बोललं तर त्याला सुट्टी नाही. सोडणं ताई. हा ना सीमाताई, बरोबर आहे ना. माझ्या लाईव्हवरती येऊन जर माझ्या लेडीजचा अपमान होत असेल तर मी पण नाही सहन करू शकत ना. गाव कुठलं? रत्नागिरी. ताई good afternoon. Good afternoon. Good wedding झाला आता. तुम्हाला किती मुलं आहेत त्यांना दाखवा. कशाला? एक मुलगी आहे, एक मुलगा आहे मला दादा. सोड विषय सीमाताई. कृपया सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की चुकीची अथवा घाण कमेंट करू नका. आपल्या सर्वांच्या ताई आहेत त्या. हो, गुड नाईट. नाही तुमच्या व्हिडिओ तुमचं तुमचा व्हिडिओ छान असतात. ओके दादा, thank you.
हो तर ते तर आहेच, सगळीच लोक तसे नसतात. हाय सीमा ताई. चला मला पण जायचं आहे. वहा छान कृपया आहे तुमच्यावर देवाची. चला सीमाताई, टेन्शन घेऊ नका बरं का. चला मी पण चालले सीमाताई. पिल्लू दोघांचे पण केस कटिंग करायचे आहेत. तर केस कटिंग करायला घेऊन चालले दोघांना पण. एकाला इकडं न्यायचं तर एकाला तिकडं न्यायचे असं झालं. पिल्लूचं लेडीज पार्लर न्यायचं आहे, पिल्लू समोर जेंट्स पार्लर. उज्ज्वला ताई तुम्ही काम करा. ओके ताई, भेटू नंतर. Okay, good evening, good evening. अभिमान दादा जय भीम. आमचे काम चालते, आमचे काम चालते. चला सीमाताई बाय बाय. रत्नागिरी चला बाय बाय. चल.